नमस्कार सर, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझं नाव अरुण सदाशिव जाधव, मुक्काम पोस्ट वायगाव साळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, वाकी गावे.
बरं, आपण केरन टेक्नॉलॉजी या टोमॅटोच्या प्लॉटला वापरली होती. लागवड कधी केलेली होती टोमॅटोची?
जूनमध्ये.
जूनमध्ये. आता डिसेंबर चालू आहे, बरोबर?
हो.
आज टोमॅटो खुडत आहे आणि मागून तुम्ही झाड काढताय, बरोबर?
हो, बरोबर.
तर केरन टेक्नॉलॉजी वापर केल्यामुळे नेमका काय अनुभव आला तुम्हाला?
खूप मोठा फायदा झाला. म्हणजे टमाटर जास्त निघाले, आवरेज जास्त भेटलं ना, रिझल्टही खूप कंपनीचा चांगला आला.
आणि आपल्या हातात मार्केट नाहीये, मार्केट कमी होतं अगोदर, बरोबर?
ते आता कमी होतं, जास्त होतं.
मग निदान जास्त दिवस चालल्यामुळे सर बसर झाली आपली, बरोबर?
हो, झाली झाली.
मग आपण केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहे का?
हो, 100% समाधानी.
ओके, धन्यवाद. आज दिनांक 12/12/25. या शेतकरी काकांनी आपल्याला टोमॅटोचा रिझल्ट सांगितलेलाच. आता त्यांच्या कांद्या पिकाला ती केरन टेक्नॉलॉजी वापर करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. 1 एकर कांदा आहे, हा एक महिन्यात झालेला आहे. याला आपण आता जमिनीतून आणि रासायनिक खताला केरन टेक्नॉलॉजीचं कोटिंग करून टाकणार आहे आणि फवारणी देणार आहे.